नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज सव्वीस नोव्हेंबर बुधवार आणि आज आलेली आहे चंपाषष्ठी. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबा नवरात्र साजरी केली जाते आणि षष्ठी तिथीच्या दिवशी चंपाषष्ठी साजरी होते. याच दिवशी खंडोबा नवरात्रीची समाप्ती होते. भगवान खंडोबांनी मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा संहार करण्यासाठी मार्तंड भैरवाचा म्हणजेच खंडोबाचा अवतार घेतला होता. हे युद्ध तब्बल सहा दिवस चालले होते आणि सहाव्या दिवशी विजय मिळवल्यामुळे हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे आणि म्हणून या दिवशी घरातील वाईट शक्ती, नजरबाधा, नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी काही उपाय केले जातात. तर आज चंपाषष्ठीला रात्री उंबरठ्यावर तीन वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. असं म्हटलं जातं की या तीन वस्तू जाळल्यामुळे घरातील कटकटी, नजरबाधा, पितृदोष दूर होतात आणि घरावरती अखंड लक्ष्मीची कृपा राहते. तर हा उपाय कसा आणि कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.